दररोज एकच रस्ता, सेम काम आणि तेच लोक. आयुष्य लूपवर लावलेल्या बोरिंग गाण्यासारखं चाललं होतं. हे दिवस कधी महिन्यांमध्ये बदलले कळलंच नाही आणि मी त्या एकाच रस्त्यावर चालत होतो. जेव्हा आपण एक रस्ता निवडतो, त्याचवेळी अनगिनत वाटा सोडूनही देतो. मग कुठे जात असतील हे दुसरे रस्ते? नेमकं काय असेल तिथे माहीत नाही. मग एका दिवशी हाफ डे घेतला आणि ऑप्शन घरीच जायचा होता. माझं डोकं मला सांगत होतं की तू बरोबर रस्त्यावर आहेस, पण सगळंच जर बरोबर आहे तर ते बरोबर वाटत का नाही आहे? असं वाटत होतं की काहीतरी मिस होत चाललंय. त्या अनगिनत वाटा मला मला खेचत चालल्यात. त्या म्हणत आहेत की एकदा युटर्न घे आणि थोड्या वेळासाठी घोड्याच्या डोळ्यावरची पट्टी काढून बघ, कदाचित एखादा सुंदर क्षण तुझी वाट बघत असेल. रस्त्याच्या मधोमध डोक्याचं हृदयाशी भांडण सुरू होतं. डोकं म्हणत होतं की खूप दिवसांची झोप अपूर्ण आहे, आज ती पूर्ण होऊन जाईल. पण हृदय म्हणत होतं की एवढ्या अनगिनत वाट आहेत, पण तुला त्याच लूपवर लावलेल्या बोरिंग गाण्यासारखं चालायचं. महाराष्ट्रातील वाटांची हेच सुंदरता आहे की तुम्ही थोडंसं पुढे जा, काहीतरी तुम्हाला आणखीन चांगल्या वाटेकडे घेऊन जाईल. आणि मी माझ्या ह्या नवीन रस्त्यावरून निघत पोहोचलो सिंहगडावर. एक नवीन रस्ता, सुंदर जग आणि मन मोकळा श्वास देणारं वातावरण, सगळं बरोबर वाटत होतं. हा रस्ता एकदम बरोबर होता, कारण हा रस्ता थेट हृदयातून निघत होता.